काल पंढरपूर शहरामध्ये असलेल्या विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळाचे आयोजक अनंत कटप मित्र परिवार यांच्या वतीनं होम मिनिस्टर स्पर्धा आयोजित केली गेली. प्रत्येक वर्षी विघ्नहर्ता सार्वजनिक गणेश मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच पद्धतीनं याही वर्षी चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, रक्तदान शिबिर, अथर्वशीर्ष पठण असे सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच या सर्व कार्यक्रमांचे बक्षीस वितरणाचा सोहळा देखील पार पाडला जातोय. या होम मिनिस्टरच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करण्याचा विघ्नहर्ता मित्रमंडळाकडून प्रयत्न केला असल्याचं दिसून आलं. या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात पारंपरिक खेळाबरोबरच गाण्याच्या स्पर्धा, संगीत खुर्ची, उखाणे, दोरीवरील उड्या अशा एक ना अनेक विविध खेळ महिलांसाठी घेण्यात आले. या कार्यक्रमाला पंढरपूर शहर परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. महिलांनीही आयोजित केल्या गेलेल्या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला गेला. यामध्ये पूजा केदार स्वामी या पैठणीच्या मानकरी ठरल्या. तर या होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व निवेदक अमोल वाखरकर यांनी केलं. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक तथा भाजप पक्षाचे व्यापारी आघाडीचे शहराध्यक्ष अनंत कटप व मित्रपरिवार यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल उपस्थित महिलांकडून आभार व्यक्त करण्यात आले.